कसली बनवते आई आमटी?
अख्खी मसूर आणि थोडे मूग घातले टेस्टसाठी, जरा छान लागते मग.
अख्खे मूग.
हा, अख्खे मूग आणि अख्खी मसूर ही शिजवून घेतली आहे.
हां हां.
थोडी हळद टाकला ना, फोडणी देणार. आणि वाटप पण घातलंय, कांदा, खोबरं, लसूण, आलं. आपण मटणाला जे घालतो ना ते वाटप घातलंय थोडं. आणि हे उकळी आली की त्याला फोडणी द्यायची वरून. आता फोडणी देतात कसे ते दाखवते. लसूण आणि 4 कढीपत्त्याची पानं, 4-5. लसूण चांगली लाल झाली की कांदा घालायचा फोडणीला. थोडा हिंग घालायचा.
हा मालवणी मसाला आहे.
हो, घरगुती आमचा मालवणी मसाला 1 चमचा आणि 1 चमचा गरम मसाला.
आपण घरातच बनवलेला आहे ना?
हो, घरीच बनवला. आणि 1 चमचा साखर, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल, पण आम्हाला जरा चवीनुसार मीठ 1 चमचा आणि कोकम टाकायचे 2, चांगली चव येते टोमॅटोपेक्षा. मिनिटं चांगलं उकळू द्यायचं, तेच चांगली येते. खाण्यासाठी गरमागरम आमटी तयार आहे. नॉनव्हेजला पण मागे टाकेल अशी आमटी एकदा तुम्ही नक्की करून बघा.